आज महाराष्ट्रातील विधान परिषदेचे जी निवडणूक झाली त्याचा निकाल अपेक्षेप्रमाणे माहितीच्या बाजूने लागलेला आहे यामध्ये मान्य नामदार देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनेखाली भारतीय जनता पार्टीच्या जा पाच जागा शिंदे गटा शिवसेनाच्या दोन जागा तसेच राष्ट्रवादी अजितदादांच्या दोन जागा अशा नऊ जागा माहितीने शिकलेल्या आहेत आणि विरोधी महा जी महागाडे त्यांनी त्यांना फक्त दोन जागेवर विजय मिळवता आलेला आहे याप्रमाणे काय होईल की आज महायुतीमध्ये मत फुटतील ही जी लो विरोधकांनी जी आशा ठेवली होती तसं काय झालेलं नाही उलट काँग्रेस आणि राष्ट्रवादीची मतं यामध्ये फुटलेली आहेत आणि महायुती या पद्धतीनं विधानसभा येणाऱ्या विधानसभामध्ये जनतेला समोर येऊन निश्चितच विजय मिळेल आज आम्ही मिरज शहरामध्ये नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली मान्य सुशांतदा खाडे यांच्या मार्गदर्शनासाठी आज इथं जल्लोष साजरा केलेला आहे आणि माहितीच्या सर्व विजय उमेदवारांना अभिनंदन आज विधान परिषदेची निवडणूक पार पडली त्या निवडणुकीमध्ये आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवली गेली या निवडणुकीसाठी भाजपच्या वतीनं त्याच पद्धतीनं शिंदे गटाच्या वतीनं शिवसेना यांच्या वतीनं दोन उमेदवार पवार गटाच्या वतीनं दोन उमेदवार असे नऊ उमेदवार महायुतीच्या वतीनं उभा केलेले होते आणि ह्या तिघांच्या नेतृत्वाखाली नऊच्या नऊ उमेदवार भरघोस मतांनी निवडून आले त्यांचं सुरेशभाऊ खाडे आणि त्यांच्या सर्व मतदारसंघाच्या वतीनं त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो